नमस्कार मंडळी, मी Akshay Kulaye या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आता आज गोकुळाष्टमी, तर गोकुळाष्टमीच्या निमित्त आज आपण बँजो वगैरे ठेवलेला आहे बाहेर. तर आता थोड्या वेळात चालू होईल आणि तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरून समजलंच असेल की आज आपला प्रोग्राम मोठा आहे. तर आज गोकुळाष्टमी आहे, सो उद्या आपण दांडी फोडायला बाहेर जाणार आहोत. तर आता तिकडे मंडळाचं टी शर्ट वाटप वगैरे, तर तिकडे वाटतात वगैरे. तर आता आपण पण थोड्या वेळात जाऊ, आपल्या घरचं काम जरा करायचं होतं ते करून जाऊ. आणि आमच्या यावर्षीचा दांडीचा पॅटर्न बघा जरा, छाती आतमध्ये टाक. दांडीचा पॅटर्न बघा, मस्त आहे बॅक असा. तर आता थोडं बाहेर जाऊ आपण तिकडे. तर आता बँजो वगैरे जो लागलेला आहे तो तुम्हाला दाखवतो. आणि काय हा ब्लॉग कंटिन्यू करा, खूप धमाल येईल आणि खूप मजा पण येईल. पोरं लास्टला नाचणार बिचणार आहोत जरा गौरी गणपती. तर चला तर बाहेर जाऊया. तर अशा प्रकारे आता आपला टी शर्ट वाटप आणि चड्डी वाटप बघू शकता, पोरं आलेले आहेत आता. आणि आता आमच्या मंडळाचा टी शर्ट टी शर्ट वाटप, सभासद इकडे सगळे बसलेले आहेत, सेक्रेटरी आणि टी शर्ट बिशर्ट वाटप झालेलं. आता फक्त मंडळाच्या टी शर्ट वाटायचं फक्त बाकी आहे. आता फटाफट वाटू आणि बाहेर जाऊया. बाहेर काय प्रोग्राम आहे ते तुम्हाला दाखवतो.
आज या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे श्री नवलदेवी मित्रमंडळाच्या माध्यमातून हा होणारा कार्यक्रम, जन्माष्टमीचा कार्यक्रम मंडळाच्या वतीनं, श्री नवलादेवी मित्रमंडळाच्या वतीनं या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. आणि त्यानिमित्ताने आपण या ठिकाणी सर्वजण मंडळी या ठिकाणी आलेला आहात. सर्वांचं या ठिकाणी श्री नवलादेवी मित्रमंडळाच्या वतीनं सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण सर्व कार्यकर्त्यांना आणि सभासदांना एक विनंती आहे, आपण या ठिकाणी मंडपामध्ये येऊन या ठिकाणी जागेवाल्याला आपण या ठिकाणी नारळ देणार आहोत, याची सर्व कार्यकर्त्यांनी नोंद घ्या. मंडळी, त्या निमित्तानं या ठिकाणी जमलेल्या सर्व मित्रमंडळींचं श्री नवलादेवी मित्रमंडळाच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. आपण या ठिकाणी आता जागेवाल्याला या ठिकाणी नारळ देत आहोत, याची सर्व कार्यकर्त्यांनी नोंद घ्या. बाबा तुला जागेवाल्या बाबा, आम्ही नवलादेवी मित्रमंडळाची सर्व लेकरं तुला रात्रीच्या पारी हाक मारतोय, तू बाबा हाकेला उभा राहा. जरी आमच्यातून काय चूक अपराध झाला असेल तो तू बाबा गाळण कर. आणि हा प्रतिवर्षाप्रमाणे आम्ही हा या ठिकाणी जन्माष्टमीचा कार्यक्रम करतोय, त्याच कार्यक्रमाला तू बाबा इथे या ठिकाणी उभा राहा. आमच्यातून काय चूक अपराध झाली असेल ती तू गाळण कर. आणि सर्व मुलं, सर्व माणसं, सर्व या ठिकाणी आमच्या लेडीज जमलेल्या आहेत, सर्वांना सुखात, सर्वांना आनंदित ठेव. आणि या ठिकाणी बाबा आज तुला नारळ ठेवलेला जागेवाल्या, तो तू मान्य करून घे आणि बाबा सुख दे, संपत्ती दे, बाबा सुख दे. नवलादेवी माते की, नवलादेवी माते की, बोल बजरंग.
म्हणा जोरात.
खाली ठेवून त्याच्यावर फुलं टाका.
राहू दे, राहू दे मामा. पातळ नको, जास्त पातळ होईल, पातळ होईल पण. बाहेर पडेल पुढे.
जरा पुढे ठेवा, जरा पुढे.
नवलादेवी माते की, नवलादेवी माते की, बोल बजरंग. साक्षीने सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी पाहणा म्हणतील त्याची सर्वांनी नोंद घ्या.
चालू चालू कर.
कंसाच्या बंदीगृहात माता देवकी झाली प्रसूत. पहारेकरी होते झोपेत, उघडली सारी दारे अवचित जो बाळा जो, उघडली सारी दारे जो बाळा जो. गोकुळामध्ये नंदाच्या घरी बाळास आणून ठेवी सत्वरी. बंदीगृहामध्ये आले माघारी, काय वर्णावी लीला ईश्वरी जो बाळा जो, काय वर्णावी लीला ईश्वरी जो बाळा जो. त्या दिवसी चौथा आनंद, गोपिका नाचून घालती साद. भराला गोकुळ नवीन चंद, पाहुनी सारे नाचे गोविंद जो बाळा जो. घरोघरी घनश्यामादिकी जो बाळा जो, घरोघरी घनश्यामादिकी जो बाळा जो. बारावे दिवसी भाषेचा थाट, पकवानांची करती वाट वाट, दारी हजारो.
हलके जोजवा जोजवा श्रीकृष्णाचा पाळणा, पाळण्यात झोपला हा कृष्ण सावळा. हो हलके हलके जोजवा जोली शय्या, त्यावरी झोपला कृष्ण कन्हैया, त्यावरी झोपला कृष्ण कन्हैया. कृष्णा पुढे वाटे मजला स्वर्ग हा ठेंगणा, कृष्णा पुढे वाटे मजला स्वर्ग हा ठेंगणा. पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, ओ हलके हलके जोजवा जोजवा श्रीकृष्णाचा पाळणा, पाळण्यात झोपला हा बाळ कृष्ण देखणा.
कृष्णाने मुरलीच्या नादाने गोपी भुलाविल्या. कृष्णाने कृष्णाने मुरलीच्या नादाने गोपी भुलाविल्या. कृष्णाने गोकुळी केळे दैकाला. विठोबा पंढरपूरवाला गोकुळी केळे दैकाला. विठोबा पंढरपूरवाला, विठोबा पंढरपूरवाला, विठोबा पंढरपूरवाला गोकुळी केळे दैकाला.
या या जाग्याची महिमा गोकुळ उतरले रामा. या या जाग्याची महिमा, या या जाग्याची महिमा, या या जाग्याची महिमा गोकुळ उतरले रामा. उंच उंच झोपडी कानोबा तुझी रे गोंगडी, झोपडीत बैसोनी कानोबा वाजव रे बासरी. तुझी रे झोपडी, बैसोनी कानोबा वाजव रे बासरी. उंच उंच टेकडी कानोबा तुझी रे झोपडी, झोपडीत बैसोनी कानोबा वाजव रे बासरी. उंच उंच टेकडी कानोबा तुझी रे झोपडी, झोपडीत बैसोनी कानोबा वाजव रे बासरी. वाजव रे बासरी कानोबा वाजव रे बासरी,
वाजवले बासरी कानवा वाजवले बासरी,
वाजव रे बासरी कानोबा वाजव रे बासरी.
वाजवले बासरी कानवा वाजवले बासरी.
विठोबा पंढरपूरवाला गोकुळी खेळे गई काला.
पंढरपूरवाला गोकुळी खेळ गई काला.
ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली ज्ञानराज माऊली
तुकाराम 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 तुकाराम. भगवान श्री गोपाल कृष्ण महाराज की.
मंडळींनो, आता आपण
जायचंय आणि बाहेर इथं आरती बिरती झालेली आहे, तर आता बाहेर जाऊ आणि बाहेर जो प्रोग्राम असेल तो तुम्हाला दाखवतो. नाचतो आता हंडी पण फोडायची. सो आता वाजले दीड झाले, तर आता बाहेर जाऊ आणि बघूया काय ते.
चला तर मंडळी, आता वाजलेत रात्रीचे किती वाजले रे? सव्वा दोन, दोन, हां दोन सहा वाजले. चला तर मंडळीनो, आता सर्व प्रोग्राम झालेला आहे आणि मस्त नाचबीज मस्त मजा आली, पूर्ण नाचले वगैरे, थर पण लावलेले. आणि आता सकाळी लवकर उठायचं परत आठ साडेआठ नंतर. तर हा ब्लॉग इथेच एंड करतो. हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा ब्लॉग आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर Akshay Kulaye या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टाटा, चोपा.